महात्मा ज्योतिबा फुले यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सर्व जातींच्या मुलींसाठी शाळा काढली, पण त्यांच्यापुढे अनंत अडचणी उभ्या होत्या. वडिलांनी सामाजिक दबावामुळे ज्योतिबांना घर सोडून जायला सांगितले. ज्योतिबांनी आपली पत्नी सावित्रीबाई हिच्यासह घर सोडले. मुलींच्या शाळेचे विरोधक अनेक कारणे पुढे करीत होते. मुलींना शिकविण्यासाठी शिक्षिका नाही, ख्रिस्ती किंवा मिशनरी शिक्षिका चालणार नाही, कारण त्यातून धर्मांतराची प्रकरणे उद्भवणार. ख्रिस्ती शिक्षिका असेल तर पालक आपल्या मुलींना पाठवीत नव्हते. मुलींना पुरुषांनी शिकवणे हा तर अधर्मच मानला जात होता. सावित्रीबाईंना ही अडचण कळत होती. स्वतः शिक्षण घेऊन शिक्षिका होण्याची त्यांनी तयारी दर्शविली. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना काही दिवस घरीच शिकविले. त्यांचे पुढील शिक्षण ज्योतिबांचे मित्र भवाळकर जोशी, परांजपे यांनी केले. नंतर त्यांनी अहमदनगर आणि पुणे येथे जाऊन अध्यापनाचे प्रशिक्षण पूर्ण केले आणि त्या प्रशिक्षित शिक्षिका आणि मुख्याध्यापिका बनल्या. ज्योतिबांनी जिद्द सोडली नाही. सावित्रीबाई शिक्षिका म्हणून काम करू लागल्या. त्या रस्त्याने जायला लागल्यावर टोळ भैरव टोमणे मारीत, त्यांच्या अंगावर खडे, चिखल, शेण मारीत, पण सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. त्यांना त्रास देणारे काळाच्या ओघात वाहून गेले आणि सावित्रीबाईंचे कार्य मात्र अजरामर झाले. मुलींना शिक्षणाच्या आणि प्रगतीच्या मार्गावर जायला सावित्रीबाई फुले यांनी मदत केली.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.